किती बसले बाय आम्हाला ही गँग पाय किती गँग पाय. 56 वर्षामध्ये प्लॅन आणले. हिरो हिरो पोल्युशन होतं मग ते पोल्युशन होऊ नका. हे आहे मंदिर मित्रांनो. चला पब्लिक, आजच्या व्लॉग मध्ये तुमचं मी स्वागत करतो शिवम मराठी व्लॉग्स या युट्यूब चॅनल वरती. आणि आपण आता घरीच आहे, आपल्याला जायचं रोजच्या वणी पैठणला, पण आज आहे श्रावण सोमवार, त्याच्यामुळे आपल्याला जायचं आहे महादेवाच्या मंदिरामध्ये आणि दर्शन घ्यायचं आहे. तर हे पहा आपल्या घरातली हे मांजर, ही मांजर कशी वाटली? हिला 3 कलर आहेत, ब्लॅक, मेहंदी कलर, रेड मध्ये बी आहे. अरे गेली पळून. हे दर्शन घेऊ आता आधी. हे जरा इथं सारं फुल ऑफ, कधी पण गर्दी राहते. तर पब्लिक, आपण बसलोय आता रिक्षात.
आणि एवढे बसणार बाबा.
हे पहा, सारा अंधार पडला इथं. आता आपल्याला जायचंय. किती जण बसले बाय आम्हाला.
अय, मी पण बघा ये.
ही गँग पाय किती रिक्षात किती जण बसले. हे एक आहे.
इथं पण
हा, बोली तर बोली असते, नाही तर उतरायला मग आम्हाला.
नाही पळून जाऊ, आम्ही पळून जाऊ.
आपल्याला जायचंय आता धरणावरती.
अय, अरे मी पडून ना तिकडे सारखा.
चलो.
अलीकडे धरून बस. चांगलं चांगलं की बाहेर पाहिजे, बाहेर पाहिजे ना, बाहेर पाहिजे ना रे.
ही मांडर बस तू, तू बस मांडर, मांडर बस. अरे तू बस
तू नुसतं बाहेर तर पाहिजे.
बाहेर बस बाहेर.
असं आहे, वर याच्यावर पाहिजे.
अरे
हा, तसं. हा, ओके.
बसला का? हे पहा मांडर, मांडर बसली बाबा. हे पुढे किती?
आता
अरे बापरे. तर पब्लिक, भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट धरणावर. कस काय व्ह्यू येते त्याला दाखवतो. तू खाली वाग. अरे यार मला दाखवा. पब्लिक, आपण चाललो धरणावर आणि दाखव सारी पोरं दाखव. हे पाय, ही गँग पाय, इतके लोक संगत चालली.
रिक्षा.
हाय सारे मला सबस्क्राईब करा चॅनलला,
सबस्क्राईब करा चॅनलला, फॉलो करा, लाईक करा.
लाईक करा, लाईक करा, फॉलो करा, मारा माऱ्या करा.
सबस्क्राईब करा मामाला.
हे अंकल म्हणतेत माया पूर्ण ड्रायव्हरच्या रिक्षा ड्रायव्हरच्या करिअर मध्ये एवढे लोक आजच बसलेत फक्त.
करिअर मध्ये
हे अनु हे जुगाडू लोक आहेत सारे.
पुढची बॉडी वाजा लागली.
तो आपला जीव आहे भाई.
तर पब्लिक, हे पहा, हे गेट पहा, हे तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओ मध्ये पण दाखवलेलं आहे. आता वर जाणार आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओ मध्ये म्हणलो होतो की वर दाखीन मी, त्याला प्रेम द्या फक्त. तर आता आपण चाललोय आता वर. तुम्हाला मी पडशी नाही बाबा.
इकडे जरा काय
तर मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला म्हणलो होतो की वर जायचंय आपल्याला, तर आता वर जाणार आहे भाई पडून. हे पाय कुठं वर
नीट बसाय माने घेऊ.
बाहेर आलंय. चला अरे सारे आता थांबा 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 थांबा, तुम्ही तुमचा अनुभव सांगा आता. हे विषय काय झाला आता?
हे मी ब्राह्मण आहे, माझं नाव व्यंकटेश जागीरदार आहे.
हा हा हा, चालू आहे चालू आहे.
चालू आहे ना? आणि माझ्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा इतके किती पोर आपले?
किती पोर आहे सारे? 8 जण आहेत.
8 पोरं मी 56 वर्षामध्ये पहिल्यांदा आणले. या!
हे पहा, ते बी खुश झालेत. गिनीस तुमचं वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नाव आपल्याला हे करावं लागेल.
विचार करा आफ्रिकामध्ये.
हे पहा, ही सारी गँग एवढी.
आणि 10 गेली ती विधी
हा राईट, लाईक करून लाईक
तुम्ही म्हणा लाईक करा, असं
मग दिली
लाईक करा व्हिडिओला आमच्या. आणि पूर्ण आणि कोणत्या गाव म्हणले?
सबस्क्राईब करा चॅनलला. टाका अंबड.
टाकळी अंबरचे मुलं आलेले आहेत, त्यांच्याकरता लाईक करा आणि 100% लाईक करा.
हा, 100% करा. हे पहा, 100% करा आता. तर मित्रांनो टाळ्या, यार वाजा टाळ्या.
कमी पडायचं नाही भाऊ,
हे पाय,
10 20 द्या. जाऊ द्या, आयुष करा बाबा, माझं नाव करणार. Okay done
चला येऊ का मित्रांनो, इथं सेटलमेंट झालेलं आहे.
done done.
चला, लय मोठं.
आज बघा 56 वर्षांपर्यंत असलो मी.
आम्ही तुम्हाला भेटू, डबल येऊ आम्ही. आम्ही रोजच पैठणला आहे.
तुमच्या आडनाव काय सांगा, आडनाव काय?
वाकडे लय मोठे तिथं, वंजारे, पवार, हे सारी गँग आहे.
शिंदे वाकडे आणि काय पवार साहेब मेन माणूस आहे.
मित्रांनो हसत राहा, छोट्या छोट्या गोष्टीत मजा करा, आईश करा. ही जी हा हे पाय मांजर. येऊ का? तर पब्लिक, आपण जाणार इकडं आतमध्ये आता. तर हे पहा नाथसागर. तर आपल्याला आता इथून वर जायचंय आणि ही गँग अय कोणी किती दिले पैसे कोणी? अय यार काय झालं इथं? हे पहा, चिमणी बसली का ट्यू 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 सुरू होता अलाराम. याला म्हणते सारं सिस्टम मिस्टम एकदम ओके मध्ये. आणि आता तुम्हाला मी वरचा नजारा दाखवणार आहे. त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व्हिडिओ.
चला पळा.
आणि तुम्हाला येऊ नजारा कसा वाटला हे पाय, गँग कशी पळू राहिली. चला चला, एकदम लागत नाही. अरे बाप पडलो होतो. हे आता पळत गेले ना, वर गेले का पक्का कशा धापाटा किती ते. मी लय वेळेस अनुभव घेतलेला इथला. तर हे आपलं धरण आहे भाई. मित्रांनो आपण आलेलो आहे आता वर.
वर नाही बाबा, जय कुठे धरणार ना.
जायकवाडीच्या धरणावर. तर आता इथला नजारा तुम्हाला दाखवणार आहे मी.
हा, नीट बोल.
लय उदास झालाय वर यायला.
आम्हाला दाखव ना, आम्हाला दाखव.
हा, तर पब्लिक आधी इकडला नजारा बघा, मग दुसरी काढला बघा. हे पाय इथून इकडं आपलं पैठण आहे, हे इथं आपली गोदावरी नदी आणि हे इथं आपलं धरण.
तिकडे जाणार आहे मग.
आपण तिकडं जाऊ डबल. आणि पब्लिक रेडी व्हा मेन धरण पाहायसाठी. तर हे बघा, हे धरण नाही रे, पाहिलं असं ना रे. तर हे विषय असा, तर तुम्हाला दाखवतो डबल. हे पहा धरण.
विषय बिले खोले म्हणून धरण बिले खोल.
हा, आणि मित्रांनो इकडे पहा, थांब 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 थांब. हे पहा, ही इथं शाळा आहे एक बार का, सेंट पॉल इंग्लिश स्कूल. तिथं मी लहानपणी शिकायला होतो. आम्ही धरण रोजच पाहायचो, 5 वर्ष धरणच पाहिलं नुसतं, काही नाही केलं दुसरं. सारे
मै तीस गेले एकट्याचेच, मै गेले, मै गेले तीस एकट्याचेच.
आ हे पहा मित्रांनो, यांनी 30 दिले. आय कोणी कोण दिले यार, क्रेडिट तर भेटायला पाहिजे.
आम्ही पैसे दिले.
तो किती दिले?
मित्रांनो, ह्यो मोफत आलेला आहे.
त्यांनी 40 दिले. हे मोफत आला.
सगळ्यांचे जमा करून सगळ्यांचे दिले.
हा, यांनी जमा करून दिले आणि मी पण मोफतच आलेलो.
40 गेलेले. हा, म्हणून पोरं लॉस मध्ये गेले.
चला, हे पहा पूर्ण. तो किती दिले?
आम्ही दिले राव.
<laughs> दिले दिले.
आता जाताना बिसलेरी बिसलेरी
मित्रांनो आज काही नसतं, साऱ्यांनी पैसे द्यायचे. आज आम्ही नाही दिले तर आम्ही नंतर पुढच्या वेळेस.
बिसलेरी आता जाताना
अरे रुपये <laughs> पैसे नव्हते म्हणूनच दिले नाही ना. तर मित्रांनो आपण आलेलो इथं.
फोटो काढा लागले एवढं सांगा आणि चल बात.
हे बघ फोटो काढ, तिकडे जायचं ना आपल्याला. तर येऊन जरा कसा वाटला हे कमेंट मध्ये नक्की सांगा. चला तर शिक पुढं. हे पाय कसे हिरो, आ भाई टाळा हिरो, <laughs> हिरो. आम्ही आलतो धरणावर आणि इथं तुम्ही काय करता फिरायला आता नवीन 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 ठिकाणी फिरण्यासारखं आहे, फिरायला या. माझं म्हणणं काय नाहीये, पण तुम्ही एक काम करता, हे जे खायला आणता का हे रॅपर, हे टाकीत राव इथं, इथं टाकीत जाऊ नका हे, कारण की पाण्यात पोल्युशन होतं, मग ते पोल्युशन होऊन नका देऊ, वॉटर पोल्युशन होऊन जाईन मग.
मला नको घेऊ.
पायसारखं ठिकाण आहे, नवीन लोक इथं येतात आणि नवीन लोक येते तर मग ते असं पाहिल्यावर मग ते डबल येणार नाही, त्याच्यामुळे असं हे करीत जाऊ नका. तुम्हाला ती साईड पण दाखवतो. आणि हे पाय, हे म्हणतो मला घेऊ नको, पण मी याला घेणार कारण की हे आपल्या संग आलेला आहे.
मला घेऊ नको.
<laughs> चला, हे कसं काय वातावरण आहे भाई, इथं गार हवा लागत यार, यार फ्रीज मध्ये बसल्यावर वाटू राहिलं असं. मस्त फिरत जा मित्रांनो, मला लय फिरू वाटतं पण पैशा पाणीचा जुगाड होत नाही, त्याच्यामुळे <laughs> फिरता येत नाही, फुकट मध्ये फिरायचं.
त्याला त्या पोरांनी.
हे पाय आपला आज हे आपल्या संगत असतो कधी पण. या भाई हिरो. चला तर मित्रांनो, मला पण लय फिरू वाटतं, पण ते विषय काय होतो माहितीये का, आपल्याकडे पैसे बिशे जुगाड होत नाही, तर मग असं थोडंफार फिरतो मी.
चला. मागला कॅमेरा मला
कस काय भाई, कस काय
मला नाही.
हा चलो, हे आपली गँग सारी चालली पुढं, आपण साऱ्यात मागच आहे. चलो चलो चलो. देवाला कळतं हे बघ फुलं कशी आहेत. हे असे पोरी फुलं देते, मध्ये मध्ये करते या पोरी. या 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 पुढं चला जरा. चला तितक्या लांबून आलोय. हे पाय, हे आपलं ग्राउंड आहे.
काय नाही ग्राउंडचं नाव काय?
दम लागला. कावसान कावसान ग्राउंड का काय म्हणतात ना.
हा हा म्हण म्हण
या पैठणला होतो का तेव्हा इथं लगे क्रिकेट खेळायचो कधी पण. तर गँग राहायची 100 एक जणाची, लय मजा यायची. आता आपण इकडं आलेलो आहे या मंदिरामध्ये दर्शनासाठी.
मंदिर दाखव, मंदिर दाखव, मंदिर दाखव. हे तुम्हाला एक मारुतीची मूर्ती दाखवत, तुम्ही अशी बघितली नसेल कधी.
हा काय आहे मंदिर मित्रांनो, चला आतमध्ये जाऊ. महादेवाचं मंदिर आहे.
कॉमेंट्री नको करू लय.
नाही नाही, आता कॉमेंट्री कशी करता येईल, इथं आपोआप आवाज येत. मी तुम्हाला दाखवतो हनुमान महाराजांची मोठी मूर्त.
काढ ना.
चला मग सरका बा सरका बा सरका, प्लीज एक्सक्यूज मी ब्रो.
काढ मा एक काढ मा एक काढ.
हे फोटोशूट सुरू आहे, त्याच्यामुळे थोडी अडचण होऊ राहिली की आपल्याला. हे पहा मित्रांनो, हे हनुमान महाराजांची मूर्ती किती मोठी आहे.
हो शिव
अशी उभा दाखवतो, उभा बघा. आम्ही आता त्या मंदिरात पाय पडलेलो आहे. आता आम्ही डबल चाललोय. काल बी गेलो तुम्ही नाथ मंदिरात, आता डबल चाललोय. हे पाय टाळ, हे पहिला टाळ दाखिला तुम्हाला, टाळ मंडळ.
टाळ म्हणतात.
मित्रांनो हे पहा पेटी, हे असं सिस्टमॅटिक. हे झाड पहा ना, हे गोल कसं आहे, गोल झाड आहे राव. पीप पी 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 पी. हे ढोलकी आहे. हे इकडे पोरं शिकत आहेत मित्रांनो. नाही हे नाही <laughs> ते शिकत आहेत, यांना इंटरेस्ट नाही त्याच्यात.
आम्हाला पोरींच्या
तर हे पहा, हे इथं काय याचं नाव मला नाही माहित.
त्याला मुरदुंग तबला काय तबला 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 ही ना
तबला आहे की हो? तबला आहे, तबला. हे ना मित्रांनो, हे तुम्ही तर कधी पाहिलं नसन, मला त्याच्यामुळे तुम्हाला दाखायला लागलं.
ही ना नाही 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 सारी टाईट नाही ते.
काही वाजत असेल ना भोजनालयामध्ये. बाई वपका वपकी जेवण करावं लागेल ना, भूक लागली. चला आपल्याकडे तर रुपये नाही आज, ह्यो पैसे भरून राहिला आपले.
आज एकादशी
आज एकादशी काय?
नाही, सोमवार तरी
चप
गर्दी घेईन खरं.
जेवायला झालं का नाही? आज लय गर्दी आहे, आज जेवायला लय गर्दी आहे. आज श्रावण सोमवार आहे ना. आपल्याला आता झालंय, आता जेवलो नाही आपण, वर जायचंय 12च्या नंतर सुरू होतंय, 3 वाजता. हे लक्षात ठेवा, नाही तर येता कधी बी.
कधी कधी येताल तर नाही लक्षात.
हा
कधी येतात तर लय.
आता जेवण पिवण करतो आणि मग भेटतो तुम्हाला. आता प्रार्थना सुरू आहे. आपण आलोय जेवायला. हे असं टोकन भेटतंय, टोकन घेतलं आणि हे पहा वाटू राहिले इथं जेवायला सारं. इकडं बसायचं सारं मोकळायचे, आत्ताच खोललंय. अहो लाईन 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 पकडा, लाईन लाईन लाईन.
अरे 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 अरे.
हे इथं घेतलेलं आपण ताट. हे पहा मंदिर. अय बस सारखं, बस सारखं. राम हरे हरे अरे.
त्यांना कळायला पाहिजे पहिल्यांदा बसले काय.
जेवण बिवण एकदम ओके मध्ये झालेलं आहे, एकदम खतरनाक मध्ये. आणि आता व्हिडिओ मी एंड करू राहिलो. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्लॉग जितक्या लोकालोक तुम्ही शेअर करू शकता तितक्या लोकालोक लाईक करा एक ह्या व्हिडिओसाठी. आणि मित्रांनो एक कमेंट करा यार चांगलीशी. धन्यवाद हे व्लॉग शेवटपर्यंत पाहिल्यासाठी धन्यवाद. भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.